नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली सत्तर क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर पन वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती लोहा आवकाली आठ क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर दहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये जात आहे राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली पाचशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर दहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर अकरा हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे साठ रुपये.